माझ्याकडे. नमस्कार, मी DTC leader Deepali Gajare madam. मी विराईत या शेतामध्ये, तालुका मूर्तिजापूर आणि जिल्हा अकोला या ठिकाणी विनोद पाटील या सरांना मी भुअस्त्र सुपर आपले प्रोडक्ट दिलेले आहेत. तर जाणून घेऊयात की भुअस्त्र सुपर टाकल्यामुळं आज शेतामध्ये सरांना काय रिझल्ट आलेले आहेत. नमस्कार काकाजी.
नमस्कार.
तर तुम्ही आपलं भुअस्त्र या क्षेत्रामध्ये टाकलेलं आहे, बरोबर?
बरोबर.
हां, तर या क्षेत्रामध्ये, ज्या शेतामध्ये तुम्ही भुअस्त्र सुपर टाकलेलं आहे त्या शेतामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम होता तुरीसाठी?
तुरीसाठी खाली उदईचा प्रॉब्लेम होता.
म्हणजे तुम्हाला तुरीमध्ये उदळीचा प्रॉब्लेम होता.
हो.
बरं, आणि आज तुम्ही किती क्षेत्रामध्ये आपलं भुअस्त्र वापरलेलं आहे?
मी या 2 एकरामध्ये सोयाबीन तूरला वापरलेला आहे आणि या 6 एकरामध्ये खाली तुरीलाच वापरलेला आहे.
तुरीला वापरलेलं आहे. बरं, आणि हे भुअस्त्र म्हणजे किती तारखेची पेरणी आहे तुमची?
माझी 18 तारखेला.
18 तारखेची. तर बघू शकता तुम्ही, हे जे पूर्ण पीक आहे आज जवळपास 1 महिनासुद्धा झालेला नाही आहे, पण उंची वगैरे पण छान दिसत आहे.
नाही आहे. हो.
तर तुमचं भुअस्त्र सुपरबद्दल काय मत आहे?
नाही, एकदम चांगला आहे सध्या.
पीक चांगलं आहे.
हो, पीक
बरं, आणि वाण्यांचं वगैरे प्रमाण?
कमी आहे.
पाण्याचं प्रमाण पण कमी आहे आणि उंची वगैरे पण चांगली आहे.
चांगली आहे.
आणि जे तुरीला तुमचा प्रॉब्लेम होता तो पण सध्या नाही आहे. तर इवन म्हणजे जेवढ्या भागामध्ये तुम्ही भुअस्त्र वापरलं तर याबद्दल तुमचं जे समाधानकारक उत्तर आहे हे मला मिळालेलं आहे.
हो.
तर बघू शकता या पूर्ण भागामध्ये जे भुअस्त्र सुपरचं शेत आहे टाकलेलं, तर पीकसुद्धा चांगलं आहे, उंची पण चांगली आहे. आणि जे आपण सरांचं एक ओपिनियन घेतलेलं आहे तर ते सुद्धा एक सरांचं मत आपल्यापर्यंत आलेलं आहे. एक समाधानकारक सरांनी सरांचं मत मांडलं आहे. मी एवढंच सांगू शकणार, आपल्या भुअस्त्र सुपरचे रिझल्ट एक सरांनी जबरदस्त शेतामध्ये घेतलेलं आहे. तर एवढंच बोलणार आणि इथंच थांबणार. जय India agro and only India agro.